वर्धा जिल्ह्यातून आज राजकीय घडामोडींची मोठी बातमी समोर येते. जिल्ह्यातील पाच नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया यापूर्वीच पार पडली असली तरी काही तांत्रिक आक्षेप आणि तक्रारीमुळे रखडलेल्या देवळी नगरपालिकेसाठी आज प्रत्यक्ष मतदान पार पडतंय. केवळ देवळीच नव्हे तर वर्धा आणि हिंगणघाट येथील प्रत्येकी एक प्रभागासाठी देखील आज पोटनिवडणूक होत असून सकाळपासून मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. नगराध्यक्ष आणि नगरसेवक या दोन्ही पदांसाठी ही निवडणूक होत असल्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आता या निकालाकडे लागलेले आहे. वर्धा जिल्ह्यातील देवळी नगरपालिकेच्या निवडणुकीवर यापूर्वी आक्षेप नोंदवण्यात आले होते, ज्यामुळे ही प्रक्रिया लांबणीवर पडली होती. अखेर आज या ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदानासाठी प्रशासनाने देवळी शहरात एकूण वीस केंद्रांची व्यवस्था केली आहे. देवळीत एकूण सोळा हजार चारशे अठ्ठावन्न मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. विशेष म्हणजे पुरुषांच्या तुलनेत महिला मतदारांची संख्या अधिक असल्याने महिलांचा कौल कोणाकडे असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. नगर परिषद निवडणुकीसोबत वर्धा आणि हिंगणघाट शहरातही राजकीय वातावरण तापलेले आहे. या दोन्ही शहरातील प्रत्येकी एका प्रभागासाठी आज काही पदासाठी निवडणूक होते. प्रभागातील नगरसेवक पदासाठीही चुरस पाहायला मिळत असून सकाळपासून केंद्रावरती रांगा लागलेल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. देवळीसह वर्धा आणि हिंगणघाटमधील मतदार केंद्रावरती सीसीटीव्ही आणि कडक पोलीस पहारा ठेवण्यात आलाय.
जिल्ह्यात काही ठिकाणच्या नगर न- नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या होत्या, मात्र काही निवडणुकांना स्थगिती आली होती. आज देवळीत वीस सदस्यांसाठी व एका नगराध्यक्षांसाठी निवडणूक पार पडते आहे. त्यात निवड आत्ताच मतदान करून आलेले आपले माजी खासदार रामदासजी तडस आपल्यासोबत आहे. काय सांगा?
मी देवळीच्या नगरातील सर्व नागरिकाला विनंती करतो की आज आपल्या नगराच्या भवितव्यासाठी मतदान करावे. गेल्या एक महिन्यापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि विषयी उमेदवाराला निवडून आणण्याकरिता सातत्याने प्रयत्न करत आहे. मला पूर्ण खात्री आहे की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे विषयी उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ह्या निवडून येईल आणि पुन्हा गावाचा विकास होईल.
नक्कीच हे निवडणूक नेमकी विकासासाठी आहे, शहराचा विकास. आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तडस काकू आपल्यासोबत आहेत. काय सांगा?
हा नक्कीच नगरपालिकेचा जेव्हा अ, जनता प- पार्टीचा झेंडा चढेल त्यावेळेला हा देवळी नगरपालिका विकासाचाच झेंडा घेऊन नगरपालिकेमध्ये प्रवेश करेल आणि देवळीतले राहिलेले प्र अ, कामं पूर्ण करण्याची मी आश्वासन देते.
नक्कीच ते आता अ, मतदान करून अ, बाहेर आलेले आहेत आणि या देवळी नगरातील सर्व मतदात्यांना आव्हान करते आहे की ही निवडणूक या नगराच्या विकासासाठी आहे. सर्वांनी आपले कामं सोडून तात्काळ हे मतदान करावे, कारण हे मतदान शहराचा मोठ्या प्रमाणात विकास करण्याची मानसिकता ठेवते आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Deoli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.